छत्रपती संभाजी महाराज की
जय.
नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर संपूर्ण फॅमिली एकत्र आल्यामुळे ना तर आम्ही बाहेर जाणार आहोत. तर नेमकं कुठे जाणार आहोत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासोबत ना संपूर्ण फॅमिली सोबत सर्व मुले वगैरे आम्ही बाहेर चाललेलो होतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. आता आम्ही अशा ठिकाणी जाणार आहोत ना जेणेकरून तिथे गेल्यावर ना आपोआपच अंगावर काटा येईल अशा मी ठिकाणी जाणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते. तर आम्ही आज मोशीमध्ये आलेलो आहोत. तर अख्ख्या जगातील सर्वात उंच श्री छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा पुणे शहरातील मोशीमध्ये महाराजांचे इथे स्मारक उभारण्यात आले आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पाहण्यासाठी आणि महाराजांना मानवंदना देण्यासाठी आम्ही इथे मोशीमध्ये आलेलो आहोत. तर इथे बघा, महाराजांचे स्मारक पाहतानाच आपल्या अंगावर काटा येतो. तर अख्ख्या जगातील उंच असं महाराजांचं श्री छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक इथे मोशीमध्ये उभारण्यात आलं आहे. आणि त्यासोबत ना इथे बुरुजाचं देखील बांधकाम चालू आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे लाईटिंग वगैरे खूप केलेली होती. आणि त्यासोबत ना इथे बाजूला महानाट्य चालू होतं आणि त्या महानाट्यासाठी पास देखील हवा होता. तर आम्ही जास्त वेळ जाईल म्हणून तिथे महानाट्याला का पाहायला गेलो नाही. तर महाराजांना अगोदर गेल्या गेल्या मानवंदना दिली, महाराजांना मुजरा केला. तर महाराजांचे हे स्मारक पाहताना अंगावर काटा देखील आला. तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज काय होते, छत्रपती संभाजी महाराजांची यशोगाथा काय होती, त्यांचा इतिहास आपल्या मुलांना कळणं खूप गरजेचं आहे आणि त्यासोबत पुढच्या देखील कळणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर इथे भव्य असं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात आलं होतं. तर त्यामुळे ना मुलांना देखील आम्ही घेऊन गेलेलो होतो. छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक खूप सुंदर होते आणि महाराजांचं हे स्मारक पाहतच बसावं असं वाटत होतं आणि त्यासोबत ना अंगावर काटा देखील येत होता. तर चला तर मग तुम्हाला दाखवते आमच्या चिमुकल्या मुलांची इथे शिवगर्जना.
कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित नयनालंकार मंडित शस्त्रायुध शस्त्र पारंगत राजवीर धुरंधर पौढ पटार पुरंदर क्षत्रिय कुलाउंदर श्रीय धनेश्वर महाराज धीरज छत्रपती संभाजी महाराज की
जय.
आस्ते कदम, आस्ते कदम.
शौर्य.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती
अष्टावधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज छत्रपती संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव.
तर इथे बघा, आकाशामध्ये द्रोण देखील सोडलेला होता आणि त्यासोबत आमच्या चिमुकल्यांची शिवगर्जना कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.